क्रिकेटपटू राहुल द्रविडला जेव्हा बंगळुरू विद्यापीठानं डॉक्टरेट पदवी देऊन सन्मानित केलं, तेव्हा ती स्वीकारण्यास राहुल द्रविडनं नम्रतापूर्वक नकार दिला. त्यावेळी तो म्हणाला, माझी पत्नी डॉक्टर आहे. तिनं ही पदवी मिळवण्यासाठी अगणित दिवस रात्र झोपेशिवाय घालवले आहेत. माझी आई कला शाखेची प्राध्यापिका आहे. तिनं पदवीसाठी चिकाटीनं पन्नास वर्ष वाट पाहिली. मी क्रिकेट खेळण्यासाठी खूप मेहनत केली, पण माझा इतका अभ्यास झाला नाही. मग मी ही पदवी कशी स्वीकारू? एकोणीसशे बावन्नमध्ये इस्रायली सरकारनं आईन्स्टाईन यांना पंतप्रधानपदाची ऑफर दिली होती. आईन्स्टाईन नम्रपणे म्हणाले, मी भौतिकशास्त्राचा अननुभवी विद्यार्थी आहे. मला राज्याचा कारभार आणि प्रशासन काय समजतं? ग्रिगोरी पेरलमन, जगप्रसिद्ध रशियन गणितज्ञ, यांनी दोन हजार सहामध्ये फील्ड पदकं आणि गणिताच्या क्षेत्रातील नोबल पारितोषिकेच्या समतुल्य मानली जाणारी मोठी रक्कम परत केली. ते म्हणाले, आमचं बालपण गरिबीत गेलं. आईची कमाई जपून वापरण्यासाठी आम्हाला खूप गणिती पद्धतीनं व्यवस्थापन करावं लागलं. कदाचित त्यामुळंच मला लहानपणापासूनच गणितात थोडं कौशल्य विकसित करता आलं. गरिबीचा तो टप्पा आता माझ्या आयुष्यात नसल्यामुळं मी इतक्या पैशाचं काय करू? या लोकांची नम्रता पाहून मान खाली घालावी लागते. हे विनम्र आणि डाऊन टू अर्थ लोक आपल्याला वारंवार आठवण करून देतात की नम्र असण्याचा अर्थ समाजाच्या नजरेत कमी प्रतिष्ठेचा होतो असं नाही, तर ते आहेत लार्जर दॅन लाईफ. एक म्हण आहे की आकाश ही नम्रतेची मर्यादा आहे आणि कोणत्याही स्तरावर खाली झुकण्याची कोणतीही मर्यादा नाही. नमोस्तुते.